गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागात रात्रीचे ड्रोन उडत आहे. खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचे प्रमाण अधिक आहे. नेमके हे ड्रोन कुणाचे आहे, रात्रीच्या वेळेस हे ड्रोन का उडवले जातात, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र याचा आता उलगडा झालेला आहे, कारण हे ड्रोन एका खाजगी कंपनीकडून उडवले जात आहे आणि त्यासाठी रीतसर परवानगी देखील घेतल्याची माहिती समोर येत आहे. यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत छत्रपती संभाजी ग्रामीणचे लांजेवार साहेब आहे. सर, ही जे रात्रीचे ड्रोन उडवले जात आहेत, काय सगळा प्रकार आहे, कोणत्या कंपनीने मागणी केलेली, परवानगी घेतलेली आहे आणि काय सांगाल याची?
यामध्ये असं आहे की केंद्र सरकारची एक संस्था आहे, त्यांच्याकडून महसूल प्रशासनाकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झालं होतं. त्याच्यामध्ये सप्तर्षी नावाची एक एजन्सी आहे जी या सगळ्या याच्यामध्ये ड्रोन्सद्वारे सर्वेक्षण करते आणि त्याबद्दल त्यांनी आमची नाहरकत घेतलेली आहे. जो कालावधी आहे तो मागील एक 10 दिवसांचा कालावधी आहे. यामध्ये आपल्या जिल्ह्यातील 4 तालुक्यांमध्ये कन्नड, पैठण, सिल्लोड आणि वैजापूर या भागामध्ये त्यांनी परवानगी घेतलेली आहे. आमची अशी माहिती आहे की ह्यांचे जे ड्रोन्स आहेत ते जास्त कॅपॅसिटीचे आहेत आणि ते उंचावरून फिरतात. हे ड्रोन दिवसासुद्धा फिरतात, परंतु हे जेव्हा जास्त उंचीवर फिरत असतात त्यावेळेला ते रात्रीच्या वेळेला जास्त व्हिजिबल असतात. त्यामुळे गावागावांमध्ये अशी एक भीतीची भावना आहे की हे ड्रोन आमचं पाहणी करतात आणि चोर किंवा बाकी इतर दरोडेखोर त्या ठिकाणी येऊ शकतात. परंतु असं कुठलंही नाही, म्हणजे बाब निदर्शनास आलेली नाही आहे. त्यामुळे मी या माध्यमाद्वारे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की असं कोणी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण कुठल्याही प्रकारच्या ड्रोनमुळे आतापर्यंत कुणालाही काही इजा झालेली नाही किंवा काही त्रासही झालेला नाही. तथापि लोकांमध्ये अफवा आहे, त्या अफवा कृपया आपण सगळ्यांनी काढून टाकाव्यात. त्याचबरोबर असंही असण्याची शक्यता आहे काही हौशी लोक रात्रीच्या वेळेला ड्रोन उडवतात अशी आमची काही माहिती आहे आणि त्यासाठी आमच्याकडे अँटी ड्रोन गन्स आहेत, आम्ही ते वापरत आहोत आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये जे कोणी असे आगंतुक किंवा जे कोणी व्यक्ती असतील त्यांनी रात्रीच्या वेळेला ड्रोन उडवू नयेत. आणि मॅक्सिमम आमची जी माहिती आहे ती सरकारी ड्रोन्स आहेत अशी माहिती आहे. तथापि काही ड्रोन्सची जी त्यांना उडवण्याची जी मर्यादा आहे ती संध्याकाळी 6 वाजेनंतर नाही आहे, परंतु काही ठिकाणी होत आहे तसा प्रकार, तर ते निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करू.
बरं, ही सर ही कंपनी कोणती आहे, म्हणजे सरकारी आहे आणि काय काम आहे, म्हणजे सर्वेक्षण काय केलं जातं, काही माहिती आहे तुमच्याकडे?
याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही, परंतु त्यांनी ना हरकत घेतलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला सर्वेक्षण करायचं आहे आणि केंद्रीय सरकारच्याकडनंच त्यांना ती परवानगी मिळालेली आहे, त्यामध्ये सर्वेक्षण करत आहेत.
बरं, नागरिकांना काय अफवा आव्हान कारण बऱ्याच अफवा पसरवल्या जात आहे, पोलिसांकडून काय आव्हान असणार आहे?
पोलीस प्रशासनातर्फे मी असं आवाहन करेन सर्वांना या माध्यमातून की आपण सर्वांनी यामुळे घाबरून जाऊ नये. आपण सर्वांनी स्थानिक पोलीस स्टेशनला याबाबत आपल्याला जर काही शंका वाटत असेल तर कळवावे आणि आपण ज्या ठिकाणी अशी तक्रार येते त्याची शहानिशा करून आपण संबंधितांना ती माहिती देत असतो की अशा कुठल्याही प्रकारची भीतीची भावना, संभ्रम आपल्या मनामध्ये ठेवू नये आणि आपण तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती द्यावी. धन्यवाद.
नक्की, धन्यवाद सर. हे होते लांजेवार साहेब आणि त्यांनी माहिती दिली आहे की ज्या पद्धतीने ड्रोन उडवले जात आहेत ती सरकारची एक कंपनी आहे, एक सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यासाठी हे ड्रोन उडवले जात आहेत.
धन्यवाद.
त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati संभाजीनगर.